हे मुक्ताचं कालवण त्याआधी मी बनवलेलं आहे आमच्या लोकांचं, म्हणजे मी आणि मग टाकायची आपल्याला थोडी कोथिंबीर नावापुरती, ठीक आहे. आणि एक उकळ परत काढायचा आहे. आम्ही खूप जास्त भिजलो आहे, तुम्ही मुक्ता बघू शकता, ही बघा. चला, मयूर आणि मुक्ता गेले ठाण्याच्या घरी आजी आजोबांना भेटायला. ओके, आणि मी चालली मयूरची वर्दी आणायला. आणि त्याच्यानंतर ही हेअरस्टाईल केली ना, हे सगळे मी तिचे हेअर बांधले असे. खाली बघ बघू हेअर. हां, हे मी तिची अशी काहीतरी हेअरस्टाईल केली असं. तुम्ही नेटफ्लिक्सवरचा अंडर पॅरिस मूवी आहे, हिंदीमध्ये आहे, तो नक्की बघा, खूप छान मूवी आहे. नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर ठोंगे #व्लॉगवाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा पूर्ण ब्लॉग हा संपूर्ण दिवसाचा असणार आहे आणि आज आपण दिवसभरात काय काय करणार आहोत ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ठीक आहे. सर्वप्रथम सकाळी देवपूजा झाल्यानंतर मी बिल्डिंगची मीटिंग अटेंड केली, सोसायटीची आमच्या मीटिंग होती ती अटेंड केली आणि तिथून येता येता मी अंडी घेऊन आली आहे, कारण की आज संडे आहे, सो मी बाकी काहीच घेऊन नाही आली, चिकन वगैरे काही नाही आणले, फक्त येताना अंडं घेऊन आले. आणि आज मी मुक्तासाठी बनवणार आहे अंड्याचं कालवण. म्हणजे लहान 2 वर्षाच्या बाळासाठी आपण अंड्याचं कालवण कशा पद्धतीने बनवू शकतो ते शेअर करणार आहे तुमच्यासोबत. आणि मग पुन्हा पुढे दिवसभरात काय करायचं आहे तेही शेअर करणार आहे. ठीक आहे, तर चला सर्वप्रथम आपण अंड्याचं कालवण करायला जाऊया. सो हे बनवलेलं आहे अंड्याचं कालवण, पण हे आमच्यासाठी आहे, मुक्तासाठी अजून नाही बनवलं आहे. ह्याला उकळी आली की ह्याच्यात अंडं फोडून टाकायचं आहे. ठीक आहे, इथे एक तयारी केलेली आहे मुक्ताच्या जे अंड्याचं कालवण बनवणार त्याची. अर्धा टॅमॅटो घेतला आणि अर्धा कांदा घेतलेला आहे. ठीक आहे, एक अंड घेतलेला आहे. आणि हे बघा टॅमॅटो खायला कसं आलंय बाळ माझं. आई टॅमॅटो कसं खाते बघ, टॅमॅटो टॅमॅटो पाहिजे ना, कसं घेईल बघा, कसं कसं. अर्धा टॅमॅटो मधला हिनेच अर्धा खाऊन टाकलाय, पाव ठेवलाय फक्त. ठीक आहे, चला. सो आता आपण पहिला कालवण करायला सुरू करू. त्याच्यासाठी मी अर्धा एक चमचा तूप घेतलेला आहे, हे बघा. ठीक आहे, मी तुपातच तिचं जेवण बनवते किंवा ऑलिव्ह ऑइल, पण आता सध्या माझं ऑलिव्ह ऑइल संपलेलं आहे आणि त्या दिवशी मी सामानात नाही भरलं. ठीक आहे, आणि त्याच्यात टाकायचं आहे आपल्याला थोडंसं जिरं आणि थोडीशी राई. ठीक आहे, आणि टाकायचं मग आपल्याला कांदा. मस्त असं कांदा तळून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि मग टाकायचं आहे आपल्याला टॅमॅटो. तर टॅमॅटो हा एवढाच उरलाय, मुक्तूने येऊन खाऊन टाकला. त्यामुळे काय नाही, ठीक आहे, एक टाइमाचंच कालवण आहे त्यामुळे हा सफिशियंट आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर टाकायचंय आपण जे वाटण करतो ना, म्हणजे मी आता जे वाटण केलेलं आहे माझ्या अंडा करीसाठी, म्हणजे मी जी अंडा करी केली आमच्यासाठी, त्यासाठी जे वाटण केलेलं आहे तेच वाटण मी ह्याच्यात टाकणार आहे. पण आधी हे व्यवस्थित मी आधी फोडून घेते. ठीक आहे. सो ह्याच्यामध्ये ना, हे जेव्हा वाटण करताना ना मी मिरचीचा वापर नाही केला, त्यामुळे तिला जास्ती तिखट लागण्याचा प्रश्न, म्हणजे तिखट लागायचा प्रश्नच नाही आहे. आपला कांदा, टॅमॅटो, सुकं खोबरं ह्या गोष्टींनीच मी ते वाटण बनवून घेतलंय. ठीक आहे. आणि हे इतक्याच प्रमाणात मी ते टाकणार आणि आता ही व्यवस्थित मी ग्रेव्ही शिजवून घेणार आहे. ठीक आहे. आले हा, एक मिनिट. तर मध्येच थोडा ब्रेक घेतला मी, कारण की सोसायटीची माणसं आलेली, काही फॉर्मॅलिटीज होत्या साईन करून त्या पूर्ण करायच्या होत्या. ठीक आहे. ग्रेव्ही आपली बऱ्यापैकी अशी छान अशी शिजलेली आहे. त्याच्यात टाकायचं थोडंसं मीठ आपल्याला चवीपुरती, हे बघा. ठीक आहे. आणि थोडीशी हळद, हळद टाकायचीच, कारण की हळद शरीरासाठी खूप चांगली असते आणि सगळ्या गोष्टींची सवय लावायची. हळद, मीठ, त्याच्यानंतर राई, जिरं, जेवणात येणाऱ्या सगळ्या भाज्या. ठीक आहे. आता हे प्रॉपर परत एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला आणि मग टाकायचं आहे आपल्याला त्याच्यात पाणी. ठीक आहे. इतकं पाणी टाकायचं आहे आपल्याला, थोडं जास्ती टाकलात तरी चालेल, कारण की त्यात आता येणार आहे अंडे, त्यामुळे. काय झालं सोनू?
तोवर आपली इथे एक साईडला ही ग्रेव्ही पण होते, तुम्ही बघू शकता, दिसतंय का? ही बघ, ठीक आहे. त्याचाही असा मस्त सुगंध आलेला आहे, असा मस्त. आता आपल्याला त्याच्यात टाकायचंय अंड फोडून. मुक्ता काय करते तू? तर मी एक वाटीत असं अंड घेतलेलं आहे आणि ते रशात टाकलायचं आहे. आणि then मग हा रस्सा आपण पूर्ण असा ढवळून घ्यायचा आहे. काय होतं आता त्याचं पूर्ण ते जे प्रोटीन आहे ते सगळं एकजीव झालेलं आहे ह्या रशामध्ये. ठीक आहे. आणि आता फुल करायचा आहे गॅस आपल्याला आणि हा अंड प्रॉपर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपलं हे कालवण झालेलं आहे, हे बघा. ठीक आहे, आता हे भातामध्ये जरी आपण चुरडून त्यांना दिलं तर खूप जास्ती चविष्ट आणि छान लागतं आणि ते लोक आवडीने खातात. इवन चपातीसोबतही जरी तुम्ही भिजत ठेवली चपाती आणि त्याच्यातही दिलं तरी चालेल. आणि आता त्याच्यावर टाकायची आपल्याला थोडी कोथिंबीर नावापुरती. ठीक आहे, आणि एक उकळ परत काढायचा आहे आणि then मग गॅस बंद करायचा आहे. ठीक आहे, हे तुम्ही अगदीच बाळ वर्षाचं झाल्यानंतर पासून दिलात, म्हणजे जेव्हा ते अंड खायला सुरू केलं तेव्हा दिलात तरी चालेल, पण मग त्याच्यामध्ये वाटण अवॉइड करा, कांदा टॅमॅटो जरा जास्ती टाका आणि अंड असं फेटून तुम्ही अशा पद्धतीने कालवण करू शकता. हाय मुकू, आता ना बाहेर भरपूर पाऊस पडतोय आणि मुकू आणि मी ना बाहेर भिजायला चाललोय. ओके मुकू, हे बघा तुम्ही पाऊस बघू शकता. ठीक आहे, आता कदाचित व्लॉग करता येईल की नाही माहित नाही, let's see. अशीच निघाली आहे, मी काहीच नाही घेतलंय, विंडशीटर नाही घेतलंय, छत्री नाही घेतली आहे, मुक्ताला घातलंय विंडशीटर वगैरे. सो मुक्ता फर्स्ट टाइम पाण्यामध्ये भिजणार आहे, let's see. So मी काहीच नाही घेतलेलं आहे, म्हणजे विंडशीटरही नाही घेतली आणि छत्रीही नाही घेतली. मुक्ताला विंडशीटर घातलंय आणि मुक्ता फर्स्ट टाइम पाण्यात म्हणजे पावसात भिजणार आहे विंडशीटर घालून. पण ओव्हरऑल तिचा विचार करून मला म्हटलं की नको तिला विंडशीटर घालूया, पण ती काय एन्जॉय करते ते बघू. चला, आम्ही खूप जास्त भिजलोय, तुम्ही मुक्ता बघू शकता, ही बघा. चला मी त्या साईडला जाते आणि मी व्हिडिओ बनवते.
झालं असं, मुक्ता घरी यायला रडत होती, त्यामुळे त्या काकांना सांगितलं हिला जरा दम द्या, म्हणजे ती माझ्यासोबत घरी यायला रेडी होईल. आणि अशा पद्धतीने माझा प्लॅन सक्सेस झाला. सो आम्ही आलो, मुकू पण फ्रेश झाली, मी पण फ्रेश झाली आणि आता मी जेवते मस्तपैकी अंडा करी आणि चपाती खाते. ह्यांना एक उशीर होणार आहे, सो हे बाहेर गेलेत, मग ते म्हणाले तू जेवून घे, मग मी जेवून घेते. आणि आता संध्याकाळचा काय प्लॅन आहे अजून तरी काय ठरला नाही आहे, पण let's see. आणि हां, अजून एक जेवणार आहोत आणि मस्तपैकी मंजुमल बॉईज बघणार आहोत आम्ही, कारण की त्या दिवशी आमचा पिक्चर राहिलेला तो बघायचा. तुम्ही बघितला असाल तर मला नक्की कमेंट थ्रू कळवा की तो मूवी कसा आहे आणि तुम्हाला आवडला का, कारण की मी खूप ऐकून आहे त्या मूवीचं. So let's see. खूप भारी झाली अंडा करी, मुक्ताला खूप आवडली, तीही छान व्यवस्थित जेवली भात आणि अंडा करी. ही हेअरस्टाईल मुक्ताने माझी केली आहे. हे बघा, हे फुल, त्याचं तर मागचं देठ पण तोडलंय तिने, खोटं आहे, आर्टिफिशियल का. तर मी तिची ही हेअरस्टाईल केली ना, हे सगळे मी तिचे हेअर बांधले असे. खाली बघ बघू हेअर, हा हे मी तिची अशी काहीतरी हेअरस्टाईल केली असंच. तर ते आता बघितलंय ना मम्माने मला काहीतरी केलंय ना मुकू. सो संध्याकाळ झालेली आहे मस्त. दुपारी आम्ही मूवी बघितला मंजुमल बॉईज करून, खूप छान मूवी आहे, फ्रेंडशिपवर आहे, त्यांची किती फ्रेंडशिप स्ट्रॉंग आहे आणि एकमेकांसाठी काहीही ते लोक करू शकतात, अशा टाईपचा आहे आणि खूप मस्त मूवी आहे. तुम्ही नक्की बघा, मी नक्की रेकमेंड करेन की मूवी खूप छान आहे. मंजुमल बॉईज डिझनी हॉटस्टारवर हा मूवी आहे ना मुकू. ओके, आणि आता मुक्कीची हेअरस्टाईल झालेली आहे अशी छान छान, आणि आम्ही मँगो पण खाल्लाय ना मुक्ता.
ठीक आहे, तर आता बघू नेक्स्ट काय आहे. चहा पिऊ मस्तपैकी. चहा पिणार नाही मी, चहा बिस्किट खाणार. ओके, तर चला. सो आता मी चालली आहे खालती, कारण की ह्यांचे मयूरचे वर्दी आणायची इस्त्रीला दिलेली आणि पाऊस आहे आणि माझ्याकडे छत्री नाही आहे. सो मी मयूरचाच रेनकोट घालून चालली आहे. ते गेलेत, मयूर आणि मुक्ता गेले ठाण्याच्या घरी आजी आजोबांना भेटायला. ओके, आणि मी चालली आहे मयूरची वर्दी आणायला. आणि त्याच्यानंतर मला घरात भरपूर कामं आहेत, कारण की मुक्ता नाही असा मोठा चान्स मला भेटला आहे. सो मी मस्त लाद्या वगैरे छान साबण घालून घासून घेणार आहे आणि टॉयलेट बाथरूम सगळं क्लीन करते. एक तास, एखाद दीड तासात येत आहेत म्हणाले ते. सो तोपर्यंत पटकन जाऊन भरपूर काम आहेत. सो डायरेक्ट रात्री भेटू. आणि आज रात्री पण आम्ही एक छान असा मूवी बघणार आहोत आणि कोणता मूवी बघणार आहोत आणि त्याचे रिव्ह्यू मी तुम्हाला नंतर देते. बाय. हॅलो, सो अशा पद्धतीने छान असा डे सेलिब्रेट झालेला आहे माझा. मस्त आज मी एक्साइटेड अशी गोष्ट केलेली आहे की मी मुक्तासोबत मस्त भिजली आहे खूप वर्षांनी. ऑलमोस्ट गेल्या पावसाळ्यात मी भिजली नव्हती, म्हणजे माझी इच्छा होती पण मला नाही भिजता आलं, कारण की मुक्ता अगदीच वर्षाची होती आणि इथे शिफ्ट होणार होतो, त्यामुळे त्या डोक्यात गोष्टी होत्या की कसं कसं काय काय. आणि मी कल्याणमध्ये आईजवळ राहायला होती, सो तिकडे डॉक्टर जवळ नाहीत, सो त्या हिशोबाने पण मी तिला भिजायला नाही घेऊन गेलो. सो तिचा पहिला पावसाळा म्हणजे अगदी ती छोटं बाबू होतं. सेकंड पावसाळा ती 1 वर्षाची होती आणि आता म्हणून ह्या वर्षी मी ठरवलं की तिला घेऊन जायचं, पण मी तिला रेनकोट घालून घेऊन गेली, कारण की उगाच सर्दी वगैरे झाली तर कुठे ना त्रास तिला बिचारीला. सो मग तिने पावसाचा मजाही घेतली आणि तिने रेनकोट घालून ती भिजलीही नाही. सो माझा असा विचार चालू आहे की आता परत पुढच्या आठवड्यात 1-2 आठवड्यांनी परत तिला पाण्यात असं घेऊन जायचं वगैरे. Let's see कसं कसं काय काय होतंय ते. सो जेवलो आहे आम्ही आणि मस्तपैकी मूवी बघत होता. आता ते एक ब्लॉग बघतोय. मी भरपूर ब्लॉग बघते, हा भरपूर जणांना मी फॉलो करते जे छान छान ब्लॉगिंग करतात, कारण की त्याच्यामुळेच मला शिकायला भेटतं की ब्लॉगिंग कसं करतात किंवा एडिटिंग वगैरे मी अजून इम्प्रूव्हमेंट आणते स्वतःमध्ये. सो जर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर हां सॉरी एक मिनिट, व्लॉग एंड करायच्या आधी सांगते की तुम्ही नेटफ्लिक्सवरचा अंडर पॅरिस मूवी आहे, हिंदीमध्ये आहे, तो नक्की बघा, खूप छान मूवी आहे. ज्यांना माशांचे मूवी बघायला आवडतात त्यांनी तो मूवी नक्की बघा. ओके, जर तुम्हाला हा माझा संपूर्ण व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हां, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. #vlogvibes.